करवीर तालुक्यातील म्हाळुंगे गावात गेल्या महिन्यात एकोणतीस तारखेला झालेल्या नागपंचमी सणादिवशी मनोरंजनासाठी सुरू असणाऱ्या खेळाच्या ठिकाणी इस्पुर्ली पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी खबऱ्याकडून मिळालेल्या माहितीनुसार छापा टाकला. तेव्हा त्या ठिकाणी जुगार सदृश्य खेळ सुरू असल्याचं आढळून आल्यानंतर तडफदार पोलीस कर्मचाऱ्यांनी तत्परतेने कारवाई करत खेळणाऱ्या युवकांना मुद्देमाल आणि रोख रकमेसह ताब्यात घेतलं. सर्वांना पोलीस ठाण्यात घेऊन गेल्यानंतर या प्रकरणाची रीतसर नोंद केली गेली. पण गुन्हा नोंद करताना सापडलेल्या मुद्देमालापैकी फक्त काहीच रक्कम या गुन्ह्यात सापडल्याची नोंद या प्रकरणाला चव्हाट्यावर आणण्यास कारण बनले. त्यामुळेच ही घटना घडून दहा बारा दिवसांनी पुन्हा या प्रकरणाची चर्चा सध्या पंचक्रोशीत सुरू आहे. हे जे कर्मचारी आहेत ते फक्त या प्रकरणातच नव्हे तर आणखीन काही दडपल्या गेलेल्या प्रकरणात सहभागी आहेत अशी खुमासदार चर्चा देखील रंगली आहे. विशेष म्हणजे हे प्रकरण ज्या म्हाळुंगे गावात घडलं त्या गावाबरोबरच आसपासच्या अनेक गावांमधून देखील राजरोसपणे जुगाराचे नियमित अड्डे सुरू आहेत. पण त्या ठिकाणी पोलिसांकडून कारवाई केली जात नाही. मग यामागचं नेमकं कारण काय हा प्रश्न आता जनमानसात उमटतोय. आणि यामुळेच अवैध धंदे चालवणाऱ्यांची पोलिसांची सलगी आहे हे वास्तव लोकांना समजत चाललंय. यामुळेच समाजातील पोलीस यंत्रणेचे महत्त्व आणि या वर्दीविषयीचा आदर जनतेमधून नाहीसा होण्यास कारणीभूत ठरणार आहे. विशेष म्हणजे ज्या पोलीस कर्मचाऱ्यांकडून ही घटना घडली आहे त्या पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील याविषयी फारशी माहिती नसल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळेच हे प्रकरण आता जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्यासमोर गेले. आता जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता याविषयी नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.